बा बापून जर त्यांना कामाला इथे बोलवलं ना, इथेच काम करत बसून रात्रभर. ए राम्या किशा खाली मान घाला ना तुम्ही. ए राम्या खाली मान घाल ना, बापून जर बघितलं ना आपल्या यायला लागतील.
अरे पोरं, अरे एका ठिकाणी काय घुटमळत बसलाय, तिकडचं काढा की जरा. उठा, एकाच ठिकाणी बसलाय, उठा, काढा इकडचं, जा पुढे इकडं कोपऱ्यात.
बापू आज का साफसफाई?
हा,
आज तर काही सणवार पण नाही.
अगं पोरे हो, अगं सणवार असला म्हणजे साफसफाई केली पाहिजे काय? हा, असं काय नसतंय. काकडा चालू आहे जरा, मंदिराची साफसफाई करतोय पोरांकडनं.
हो ते पण बरोबर आहे.
हम्म.
इथं कोणी येतं आणि कचरा टाकून जाते. कचरा कुंडीत कुणी कचरा टाकतच नाही. नारळाच्या शेंड्या, अगरबत्तीचे कागद सगळं इथंच फेकतात.
हा, पण याच्या पुढं असं कोण दिसलं ना कचरा टाकणारा इकडचं तिकडचं, त्यांना खडसावून सांगायचं कचरा पेटीमध्ये सगळं टाका म्हणून. तुम्ही निघालाय कुठं आता?
आम्ही आमच्या शेताकडे चाललो बापू, पण हिच्या घरचा फोनच लागत नव्हता ना, म्हणून हिच्या मम्मीला सांगून यावं म्हणलं, त्याच्यामुळे जरा घाईत आहे.
हा, असं आहे का?
हा येतो मग.
निघा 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 निघा. आई आई या.
ए रम्या खाली बघ ना, बापू सटके ना आपल्याला.
अरे काम कटाळ्या, काय उल्हासी काम करते. अरे त्या मुंग्यांना सांगितलं असतं ना, तुझ्यापेक्षा जास्त गावात कळलं असतं त्यांनी. काम करते.
बापू किशा काय बोलतोय, पोरांना जसं काम लावता तसं पोरींना का नाही लावत?
हम्म, काय?
ए यार रम्या, गप्पी काय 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 सांगतोय.
ए किशा, बांबू काढू का तुला?
हो बापू,
हम्म,
अहो बापू पण मी काय बोललोच नाही. बापू हा बोल किशा बोलला की हे झाड पुसू काढायचं काम पोरींचं आहे.
अरे मग काय तुम्हाला अवताला झोपायला आणले काय? अरे गप गुमान काम करा, डोक्याची मंडई करू नका.
बापूंनी पोरांना चांगलंच कामाला झुकले.
बरं आहे, यांना असंच पाहिजे.
हा, काय बोलला आणि तो काय बोलला? आवरा पटापटा.
बापू काही मदत लागली तर सांगा, आम्ही बी येऊ की मदतीला.
हा असं नाही, पण तुमची घरची दोन्ही भांडी झाली का?
हा हो.
आपण तुम्हाला शेतात जायचं होतं ना.
हो हिला घ्या ठेवून कामाला, मी जाते पुढं.
अगं बाई, तू गेला मी काय करू?
तोंड बंद ठेवून चाल ना गपचूप.
जा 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 जा.
अरे तुम्ही काय तोंड वासून बघताय? आवरा इकडं. किती वेळ आलाय काम करीत, पोरगी दिसली की पागळली. रम्या, तुमचा चाठाळपणा माझ्या चांगला लक्षात येतोय.
नाही रम्या, बापून धरला आपल्याला.
अरे नीट वागा, नाही तर चांगला इंगा दाखवीन मी एका दिवशी. काय ए, अरे काय कुजबूज लावली रे? मागापासून तुम्हाला एवढंस काम उरकाना, अजून मंदिर धुवायचं पडलंय. उरका लवकर आणि आतमध्ये या.
होय होय होय.
मी आतमध्ये आहे, मंदिर धुवून घ्यायचं पडलंय, या लवकर.
हा
मला वाटलं रमेश घेतात बापू कोपच्यात.
हा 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 परत सापडला बापाच्या तावडीत, कोपच्यात घेतला म्हणून समज.
हे पोरी आल्या तेव्हा कसं वाचून बघत होतात, तुमच्यामुळे ते पिसळलेत माझ्यावर.
हा? हा.
काम आहेत ना पटापट करा, कळलं का?
हो.
अगं ते बघ की तिकडं शिवा शेतात काम करतय.
शेतात तर काम करतो, त्यात नवीन काय? काम तर सगळेच करतात ना.
अगं तो पुण्यात राहतो ना, म्हणून त्याला काही कामाची सवय नसते तिकडं, म्हणून जरा वाटते.
बस झालं कौतुक, चल गपचूप.
बाई इथं तर काय आहे की त्याच्या संग छत्तीसचा आकडा.
मला काही घेणं देणं नाही, मला लई काम दुसरं करायचं.
काय ग बाई माझ्या शिवाला काही बी बोलते हा ही.
हा, माझा शिवा तो तर कधी तुझ्याकडे हुंगून सुद्धा बघत नाही.
हो. हम्म, कळेल की तुला. चल की बघ, बघते का नाही ते बघायचं का आपण?
चल दाखवच बघू.
चल चल. अरे शिवा
काय रे,
ये ना इकडं.
काय काम आहे तुला? दिसत नाही का काम चालू आहे इथं?
अरे ये ना.
काय बोल तिथूनच.
झालं का मग गंज लावून?
हे चाललंय लावायचं, दिसत नाही का तुला?
मग कधी जोडणार आहेस?
बघू आता पुढच्या महिन्यात वाळल्यावर चांगलं.
बर बर, चालू दे तुझं काम.
बर, कुठे चालली?
आम्ही चाललो आमच्या शेतात.
हा का, काय काम आहे तिकडं?
आमचा गंज लावला का पाहायला चाललो, माणसं आहेत ना शेतात.
जपून जा थोडं, खाली बघून जा.
जाऊ का मग?
हो हो जा.
बर बर,
झालं का आता मला पुढे बघू.
चल ना ग.
अगे चल पुढे बघू, नाहीतर पडशील थोबाडावर.
म्हणत होतीस की चांगली, बघताय का नाही हुंगून? बघितलं का आता, बघताय का नाही?
हा हा बघितलं बघितलं, चार वेळा बोंबलत होती इकडे ये, इकडे ये, तरी आला का? किती ॲटिट्यूड देत होता. चल गपचूप.
नानी, ए नानी, ये की बाहेर. अरे देवा देवा देवा, काय चाललंय?
काय नाही, स्वयंपाक करते.
होय.
हा, कामाला जायचे आता भात काढायला.
हा नानी, तब्येत काय म्हणते?
तब्येत बरी आहे आता.
बरी आहे ना?
हा बरी आहे.
गुडघे वगैरे काय?
हा गुडघे दुखत आहे थोडे थोडे.
हा,
काम करायला लागल्यावर दुखणारच ना.
दुखणारच ना, पण ते व्यायाम पण होतो ना त्याने.
यम नाही केलं की मग नाही दुखते.
<laughs>
चालू चालू असल्यावर मग नाही दुखत एवढं.
हा, मला पण जायचं आहे आता. काय कुत्र्यांचं चाललंय हाड.
लई मोकार कुत्री झाली बरं का आपल्याकडे. आता मी पण निघालो जरा वावरात जाऊन येतो. बरं येऊ का नानी? हा चला निघतो आता मी.
हा या.
बरं तब्येत सांभाळा. हम्म रामकृष्ण हरी.
बर बर करतो मी एवढं गोळा. हा हा एवढ्याला करतो सगळ्या. हा आयला आल्या परत ह्या माघारी. ह्या शालीला आहे ना, हिला तर लय गुरमी आहे, हिची एखाद्या वेळेस जिरायलाच पाहिजे गड्या चांगली.
येतोय बघ तिकडे शिवा. तू काय बोलू नको हा आता, मला शिवासोबत गप्पा मारायच्यात.
मग अशी बोलून मन नाही का भरलं ग?
तुला काय गरज असते का बळच बोलायची त्याच्याबरोबर?
बोलण्यासे बात बनतीये म्हणून बोलायचं असतं.
हम्म फिल्मी डायलॉग बंद कर तुझे. आली मोठी हिरोईन बनायला.
काय ग तू उगाच का त्याचा राग करते? असं काय झालं?
हिचं आणि त्याचं नक्कीच काहीतरी वाजलेलं दिसतंय, म्हणूनच ती एवढं रागराग करते.
मला नाही आवडत बिनकामाची माणसं.
मंदा, माझ्याकडे लय काम आहे. जे गावात मोकळे बोंबलत फिरत आहेत ना त्यांना बिनकामाचे माणसं म्हणतात, कळालं का? हे बघ.
ए
चल.
काय ग शालू, तू कशाला मागं लागते त्याच्या? चल बरं.
मी कशाला मागं लागू त्याच्या? मला काही दुसरी पोरं नाहीत काय गावात?
हा, नको बी लागू माग, मी आहे की मागं लागायला.
बघ कसं हसते.
हे जाऊ दे बरं, चला.
अरे तसं नाही रे, नाही नाही तुम्हाला भेट. अरे आठ दिवस झाले मी तुला काम सांगितले, तुझा तपास नाही काय नाही, कामाच्या नावाने बोंब. ते काम व्हायला पाहिजे. बर बर बर. अरे गावाच्या दृष्टीने महत्वाचं आहे ते. हम्म ये मग ये. ठीक आहे ठीक आहे. ए तू का म्हणून इथं बसलाय? दादाची वाट बघतोय. दादा येईल, तू चल येऊ खाली जाऊन. दादाची वाट बघतोय. बाकी काय नाही ना?
काय धंदा पाणी कसं चाललाय? काय अडचण तुम्हाला?
राम राम मंडळी, राम राम.
अडचण असली सांग. अहो बापू साहेब नमस्कार. कधी आले?
कधी काय गावातच आणि काय काय मान्यवर, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही.
मला दिसले नाही दोन चार दिवस झाले. मला वाटलं मला वाटलं पुण्याला गेले. बसा बसा.
हा
बाकी काय म्हणताय?
बाकी मस्त.
चहा मागवायचा
चहा बी काय नको. राम राम मंडळी.
मग?
मग बरं झालंय ना? हा पद्धतशीर. कामाचं काय कुठं
काय काम चालले भातात आता?
भात काढण्याची घाट चालली, माणसं मिळतात का नाही?
माणसं तर मिळणार ना.
बापू साहेब काय सांगायचं, माणसं भेटायला म्हणून मशीननी भात काढलं लोकांनी. <laughs> मग काय, आता भात काढून झालं, निवांत बसलोय बघा त्याच्यामुळे.
हा यांचं बाकी बरं झालंय बरं का.
हा.
असं बसायचं दिवसभर, या आली त्यात बसली की बसली.
आपण तेच ना, बाहेर काम करण्यापेक्षा मानाचा गणपती बरा ना.
बरं आहे ना.
कशाचा गणपती बसलोय आपला असाच.
हा.
काय आले गिऱ्हाईक तर द्यायचं, नाही तर बसलोय तसंच माना.
गिराईक येतय आणि आपलं काय पुड्या द्यायच्या, गोळ्या बिस्किट द्यायची.
हा, यांचं झालं वाटतं काढून.
भात काढायचे, भात काढून टाकले पण माणसंच मिळत नाही अजून.
हम्म. माणसाचीच मोठी बॉम्ब आहे.
लय बॉम्ब.
अरे शंकरराव नमस्कार.
पाऊस आहे का?
राम राम.
काय चाललंय?
कामाची गडबड आहे, येतो.
काय घ्यायची तंबाखू घ्यायची काय?
नाही.
घ्या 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 तंबाखू घ्या.
घ्यायचे असले तर घे ना.
चुना फक्त आम्हाला लावू नका.
बरोबर आहे ते.
चला या या, कामाची घाई तुमची. बाकी माणूस नाही भारी का? तंबाखूला चुना मिळतोय, कधी आपल्याला पण लावतोय.
लावला त्यांनी पुन्हा.
चला निघायचं आता, कामाची घाई आहे.
चला चला,
चला येऊ का?
भेटा परत नक्की.
चला नक्की नक्की नक्की. चला येऊ का?
हो ऐका ना, मी तुम्हाला नंतर करू का फोन? हा इकडं मैत्रिणीला भेटायला आली आहे ना मी. हो हो करते नंतर. हो चालेल, ठेवू? हां बाय बाय.
बाई, तुझ्या आहोचे फोटो दाखव की ग. तू तर लग्नाच्या आधीच आहो नाही म्हणायला लागली.
त्यांना आरुतुरू केलेलं नाही आवडत ना गं.
बाई ग,
हे बघ.
छान आहे की ग.
काय ग, कोणाचे फोटो बघताय?
हिच्या हिरोचे फोटो बघतोय.
हम्म
बघ ना
हम्म, छान आहे.
बाई, माझ्या शिवानं पण हो म्हटलं ना की आम्ही पण असं कुठेही फिरायला जाणार.
हे काय का तुझं शिवा शिवा चालू असतं सारखं? कशाला त्याचा विषय काढून डोकं फिरवती का माझं? तसं पण ना तो एकदा सापडू दे माझ्या पायाला. पप्पांना सांगून ना चांगलीच वाट लावणार आहे मी त्याची.
काय ग शिवा, तुझ्या डोक्यातून जातच नाही का ग? तो असल्यावर बी तिला प्रॉब्लेम असतो, तो नसल्यावर पण तिला प्रॉब्लेम असतो.
ए, माझ्या समोर परत त्याचा विषय नाही काढायचा, सांगून ठेवते तुला.
अगं शालू, ही तर रडायला लागली.
ए बाई, अगं काय झालं तुला?
तू तुझ्या पप्पाला शिवाचं नाव सांगितलं तर ते मारून टाकतील त्याला, आणि त्याचे आई बाबा पण नाहीत मागे पुढे पाहायला, म्हणून मला त्याची बायको व्हायचंय.
बरं बाई, नाही सांगत. हे रडणं थांबव आधी, मला नाही आवडत हे असलं.
मग तू प्रॉमिस कर की तू हा विषय घरी नाही सांगणार.
बरं बाई, नाही सांगणार, मी एकटीच खंबीर आहे त्याला.
तसं नाही, देवीची शपथ घेऊन सांग, नाही सांगणार.
हो देवी शपथ नाही सांगणार, पण तुझ्या हिरोलाही सांगून ठेव, उगाच माझ्या नादी लागत जाऊ नको म्हणा.
अगं तुमची ओळखच भांडणातून झाली म्हणून तुला असं वाटत आहे, कारण तू इथे शिकायलाच नव्हती ना, आणि तू इथे आली दोन वर्षापासून आणि तो गेला पुण्याला शिकायला.
होय, मग त्याची तिकडेच असेल कोणीतरी पुण्यात.
नाही हा, तो तसा नाहीये.
मग तर तुझा पण नंबर नाही लागणार तसं तर.
का गं असं बोलतेस? मी लावीन की त्याला असं वागायला.
ए मंदा, बरोबरच बोलते ना शालू. तिकडे त्याला एखादी भेटली असेल तर? तिकडे किती भारी भारी मुली असतात, छान छान मेकअप करणाऱ्या, छान छान ड्रेसिंग करणाऱ्या.
तुम्हाला ना माझं खरं प्रेम देखवतच नाही.
होय पागल, शांत हो. तिकडे एका चढ एक सिक्स पॅक वाले हिरो असतात. तुझ्या गणपती बाप्पाच्या कोणी नादी नाही लागणार.
म्हणजे तुम्हा दोघींना ना मी सोडणार नाही हा.
आम्ही खरं तेच बोलतोय.
एअरबॅग ह्या ना व्ही आय पी गाड्यांनाच असतात हा.
हो का?
हम्म,
बरं बरं ठीक आहे. हा.
असू दे.
मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? हा, आणि लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि पुढील भागात काय होतंय हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासारख्या गोड माणसांची साथ मिळाली तर पुढे अजून काम करायला आमच्या कलाकारांचा उत्साह वाढेल. धन्यवाद.